सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आतापर्यंत एकूण बावीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेसाठी सात उमेदवारांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केले असून यामध्ये रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर भारतीय जनता पार्टी, खरात संदीप जनार्दन अपक्ष, मोहिते पाटील विजयसिंह शंकरराव नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, मोहिते पाटील धैर्यशील राजसिंह नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, संतोष बाळासाहेब बिचुकले आरपीआयए, भाऊसाहेब सुखदेव लिगाडे अपक्ष, गणेश अशोक चौगुले अपक्ष यांचा समावेश आहे. तर बेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दहा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये राम विठ्ठल सातपुते भारतीय जनता पार्टी, संस्कृती राम सातपुते भारतीय जनता पार्टी, परमेश्वर पांडुरंग गेजगे अपक्ष, श्रीदेवी जॉन फुलारे अपक्ष, विजयकुमार भगवान उघडे अपक्ष, दगडू पंढरीनाथ घोडके अपक्ष, विद्या दुर्गादेवी मौलप्पा कुरणे अपक्ष, बनसोडे राहुल दत्तू अपक्ष, अण्णा सुखदेव मस्के अपक्ष, रविकांत रेवप्पा बनसोडे Republican party of India. दिनांक बारा एप्रिल रोजी बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एका उमेदवारांनी तर पंधरा एप्रिल रोजी दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तर सोळा एप्रिल रोजी दहा उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आजपर्यंत एकूण तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केले असल्याची माहिती निवडणूक कार्यालयाकडून देण्यात आली. दरम्यान पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघासाठी दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले होते, तर सोळा एप्रिल रोजी सात उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. आज रोजीपर्यंत नऊ उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले असल्याचे निवडणूक कार्यालयाच्या वतीने सांगण्यात आले आहे. एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज रोजीपर्यंत एकूण बावीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.